महाराष्ट्रामध्ये मार्केटमध्ये कोणत्या व्हरायटी जास्त चालतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासोबत त्याचं खत व्यवस्थापन हे कसं करायचं आहे हे मी तुम्हाला शेवट सांगणार आहे. त्यामुळं एक्सपोर्टसाठी म्हणजे आउट ऑफ स्टेट जाण्यासाठी वेगळा वाण, आपल्या महाराष्ट्रामध्येच मोठमोठ्या सिटींना टार्गेट करणारा वाण वेगळा आणि लोकलमध्ये चालणारा वेगळा. आता नाशिक. नमस्कार मित्रांनो, फेसबुकवर असाल तर पेजला फॉलो करायचं आहे आणि यूट्यूबवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायचं आहे. कारण इथं तुम्हाला फेसबुक पेज असेल किंवा यूट्यूब असेल, तुम्हाला महत्त्वाची माहिती ही मिळणारच आहे. महत्त्वाची म्हणजे अतिशय महत्त्वाची, वैयक्तिक अनुभव आणि त्यातले त्यात प्रॅक्टिकल नॉलेज हे मी तुम्हाला इथं शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. ओव्हर स्मार्ट लोकांनी नाही आलं तरी चालेल, कारण त्यांच्या वाचून काहीही माझं राहत नाही. आज आपण पाहतोय डांगर लागवडीची माहिती. मुळात डांगर लागवडीची माहिती हे पाहण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये मार्केटमध्ये कोणत्या व्हरायटी जास्त चालतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासोबत त्याचं खत व्यवस्थापन हे कसं करायचं आहे हे मी तुम्हाला शेवट सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ सगळा पहा, तरच तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल आणि माहिती समजेल. आणि विशेष म्हणजे खास करून एक टिप, जर तुम्ही पिकाला 10 लाख, 5 लाख, 4 लाख अशा संख्येत पाहत असाल तर व्हिडिओज पाहू नका. कारण शेती हे एक असं वास्तव आहे जिथं 10 लाख खर्च करून सुद्धा कधी कधी 5 लाख होण्याची शक्यता असते. आणि मग आपण काय करतो की फक्त कोणते तरी व्हिडिओ पाहायचे, त्यानुसार करायचं आणि मग नंतर दोष द्यायचं. त्यामुळं दोष देऊच नका जर तुम्हाला व्हिडिओ पाहून सगळं काही करायचं असेल. म्हणजे व्हिडिओ पाहूनच, फक्त व्हिडिओ तुम्हाला माहिती पुरता आहे. उत्पन्न किती घेतलंय तुम्ही फेसबुकला जाऊन पाहू शकता. सगळ्या पट्ट्या वगैरे शेअर्स केलेल्या आहेत, यूट्यूबवर सुद्धा पट्ट्यांचा व्हिडिओ दिलेला आहे. त्यामुळं तुम्हाला जर उत्पन्न पाहायचं असेल तर तिथं जाऊन पाहू शकता. तुम्हाला जर स्वतः डांगर उचलून मार्केटला नेण्याची तयारी असेल, कॅपॅसिटी असेल तर हे पिकं करा, नाहीतर दुसरं करा. कारण हे खूप प्रॅक्टिकल पीक आहे. आणि ही मी तुम्हाला माहिती याच्यासाठी देतोय की प्रत्येकजण हा विचारतोय की हे पीक आम्हाला करायचं आहे, हे पीक आम्हाला करायचं आहे, आम्हाला माहिती द्या, आम्हाला माहिती द्या, म्हणून ही माहिती देतोय. तर माहिती व्यवस्थित कान उघडे ठेवून ऐका. खूप मोठा पैसा या पिकामध्ये नाही, पण हो, तुम्ही वर्षाकाठी जर कंटिन्युअसली हे पीक केलं तर नक्कीच तुम्हाला इतर पिकांपेक्षा जास्त पैसे हे पीक देऊन जाऊ शकतात. पण याचा अर्थ असा नाहीये की याला बारामाही खूप जास्त रेट असेल. जसं भाजीपाला कंटिन्युअसली जास्त रेटमध्ये जात नाही, तसंच डांगरचं सुद्धा आहे. त्याच्यामुळं तुम्हाला याची संधी, मंदी, तेजी या तिन्ही गोष्टी ओळखता आल्या पाहिजेत. तर मी तर तुम्हाला फक्त वाण ओळख करून देतोय.
आणि खत व्यवस्थापन किंवा नियोजन कसं करायचं आहे. आता मी सांगितलंय की माझा कोणत्याही फवारणीशिवाय डांगर निघाला, मग तो कसा निघाला, त्याच्यासाठी काय केलं हे मी तुम्हाला इथं सांगणार आहे. परत कमेंटमध्ये मग विचारत बसू नका की काय स्प्रे केला आणि काय नियोजन वापरलं. व्हिडिओमध्ये सगळी माहिती देतोय. तर सगळ्यात पहिला आपण वाण पाहूया. तर सगळ्यात पहिला आहे नो न्यू सीड्सचा दिशा हा वाण. दिशा हा वाण सगळ्यात जास्त शेतकऱ्यांकडून केला जातो, कारण उत्पन्नासाठी खूप चांगला आहे. वातावरणाचा इफेक्ट त्याच्यावर खूप काही जास्त होत नाही. पण मी काही 2-3 वर्षामध्ये असं पण पाहिलंय की हाच वाण सगळ्यात जास्त फेल गेलेला आहे किंवा तो शेतकऱ्यांना जमलेला नाही. आता याचं कारण मला माहिती नाहीये, पण गेलेला आहे एवढं मात्र नक्की. परंतु तरी सुद्धा सगळ्यात जास्त उत्पन्नाचं वाण म्हणून दिशाला ओळखलं जातं. पॅकेट जवळजवळ 500 ते 580 रुपयापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी मिळतं. आता याची मी खूप चौकशी केली होती सुरुवातीला, ज्यावेळेस मला लावायचं होतं त्यावेळेस, त्यामुळं माहिती आहे की सरासरी या रेटमध्ये आपल्याला हे बियाणं मिळतं. एकरी 8 ते 10 पॅकेट बियाणे लागतात. जर 8 बाय 2ची लागवड असेल तर फक्त 8 पॅकेट लागतात 50 ग्रॅमचे, म्हणजे 400 ग्रॅम सीड्स लागतं. आता ही जनरल सगळ्यांचीच माहिती आहे, म्हणजे साधारण 8 ग्रॅम प्रत्येक पॅकेटचे लागतात. आता सीड काउंट जो आहे हा प्रत्येकामध्ये वेगवेगळा असतो. मी माहिको आणि पेपो केलंय, तर पेपोमध्ये जो काउंट येतो साधारण 360-370 बियांचा काउंट येतो 50 ग्रॅममध्ये. तोच माहिकोमध्ये येतो साधारण 270-290 सीड्सचा. त्याच पद्धतीने यांचं पण असं एक मागं पुढं काउंट असतो, पण सर्वसाधारण 8 पॅकेट आपल्याला एकरी लागतात. याचं उत्पादन जे आहे साधारण 15 टनाच्या पुढे राहतं, 30 टनापर्यंत उत्पादन शेतकरी घेतात. 90 दिवसाचा हा पूर्ण वाण आहे. साधारण 75 दिवसाच्या नंतर तुम्ही याला हिरवेपणामध्ये असतानाच हार्वेस्टिंग सुरू करू शकता. आता मी मार्केट टार्गेट करताना मुंबई मार्केट जे होतं 5-6 रुपये होतं, नाशिक मार्केट 5-6 रुपये होतं, मग माझा 10 रुपये कसा विकला? तर सांगतो कसा विकला. बऱ्याच शेतकऱ्यांना हाच प्रश्न आहे की मार्केट जर 5-6 रुपयाचं आहे मग तुमचा 10-11 रुपये कसा विकला? बाबांनो, तुम्ही ते मार्केट टार्गेट करताय जिथं तुम्हाला व्यापारी स्वतःहून ऑफर करतोय. इथं मी स्वतःहून ऑफर केले नाही, मी स्वतः डांगर विकला. कसा विकला? तर स्थानिक मार्केट कॅप्चर केलं. स्थानिक म्हणजे कोणतं? समजा आता मी थोडक्यात झालं तर शिर्डीला राहतोय, तर शिर्डीच्या आसपासमध्ये जे 30 किलोमीटरमध्ये मार्केट येतात ते मी कॅप्चर केले. तर कॅप्चर करताना मी फक्त 2 मार्केट टार्गेट केले. एक तर शिर्डी, कारण साईबाबाचं देवस्थान आहे, तिथं गर्दी खूप असते, हॉटेल्स पण खूप आहेत, त्यामुळं राहत्यामध्ये मी जास्त फोकस केला. का? तर 100% तिथं मागणी जास्त असणार आहे. दुसरं राहुरी. राहुरी हा माझा अल्टरनेट मार्केट होतं, थोडंसं चुकलं परंतु अल्टरनेट मार्केट होतं. तर ह्या 2 मार्केटला मी टार्गेट केलं. आठवड्यातून 2 वेळा राहता मार्केट चाललं गेलं. साधारणतः एक महिन्यामध्येच संपूर्ण माल मी संपवला. तर याच्यामध्ये राहुरीमध्ये मी जवळजवळ 3 टन माल दिला. 9 टन जो आहे हा राहता मार्केट दिलं आणि याच्यामध्ये मला चांगला रेट मिळाला. राहुरीमध्ये 8 रुपये एक ट्रिपला, त्यानंतर 11 रुपये, 10 रुपये आणि 12 रुपये हा एका ट्रिपला असा रेट मिळाला. आणि राहतामध्ये कंटिन्युअसली मला 10 रुपये किलो रेट मिळाला. फक्त शेवटच्या 1000 किलोला मला 8 रुपये रेट मिळाला. तर हा सरासरी रेट मला एवढा मिळाला. सर्वसाधारण 1,15,000, 1,25,000च्या दरम्यान ही रक्कम झाली. आता तो वाण लावताना मी माहिको MPH 01 केला होता. MPH 01 जो वाण आहे हा सुद्धा 90 दिवसाचा वाण आहे. 75व्या दिवशी हार्वेस्टिंग आपण याला करू शकतो. हा सुद्धा अतिशय चांगला आहे दिसायला. नो न्यू सीड्सचा दिशा, VNR 11, Mahyco MPH 01 आणि क्लॉसचा 1076 दिसायला एकदम सेम आहेत, परंतु 1076 जो आहे हा अंडाकृती वाण येतो. बाकीचे हे जे वाण आहेत हे चारही वाण गोल वाणामध्ये येतात. तर MPH 01 मी लावला. तुम्हाला माहिती जर पाहिजे असेल, लागवड कशी केली ती पाहिजे असेल तर यूट्यूबवर व्हिडिओ आहे. तर लागवड करताना माझं अंतर जे होतं साधारण 6 बाय 1.25 हे होतं. तर 6 बाय 1.25 का, तर माझा बेड जो आहे याला 1.25-1.25 फुटावर होल होते. तर या पद्धतीने मी काय केलं, एका बाजूला डांगर लावलं, एका बाजूला फ्लावर कोबी लावला आणि मध्ये जे होल होते तर यामध्ये होलमध्ये मी वांगी बसवली. म्हणजे मल्टिपल क्रॉप शेड्यूल मी इथं वापरलं होतं. मल्टिपल शेड्यूल क्रॉप वापरल्यामुळं काय झालं की माझा खर्च जो आहे हा एका पिकामधून निघून गेला. बाकीची जी पिकं आहेत ही माझी नफ्यात पडली. शेतीचा सगळा खर्च जो काही असेल म्हणजे ड्रीप, मल्चिंग, ठिबक, पाईपलाईन हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्यांचा खर्च माझ्या डांगरमधून निघून गेला आणि बाकीचे पिकं मला प्रॉफिटमध्ये यायला लागले. तर माहिको MPH 01 सुद्धा अतिशय चांगला वाण आहे. लोकल मार्केटलाच विकला आणि बाहेरच्या मार्केटला सुद्धा तुम्ही हा वाण देऊ शकता. अट्रॅक्टिव्ह दिसतो, चांगल्यापैकी वाढ होते. सर्वसाधारणतः 5 ते 8 किलोपर्यंत फळ लागतं. आता माझ्या प्लॉटमध्ये 9 किलोपर्यंत फळ होतं. याच्यासाठी मी काही वेगळी स्ट्रॅटेजी वापरली नाही. कंपोस्ट खताचा जास्त वापर केला, रासायनिक खतांचा खूप कमी वापर केला, म्हणजे फक्त 2 बॅग वापरल्या. परंतु बोन मिल असेल, निंबोळी पेंड असेल, कंपोस्ट खत असेल, कंपोस्ट खत मी एकरी 500 किलो एवढं वापरलं, त्यामुळे मला त्याचा रिझल्ट जो आहे अतिशय चांगला आला. आणि पुढं आपल्याला रासायनिक वापरायचं नाही आहे किंवा अजिबातच रासायनिक द्यायचं नाही आहे, त्याच्यासाठी ऑर्गॅनिक खतांचा जास्त वापर केला. त्यानंतर अंकुर पेपो 116. अंकुर पेपो 116 जी व्हरायटी आहे ही या दोन्हीपेक्षा वेगळी येते. म्हणजे पूर्ण दाट हिरवा कलर, जसं की जुनं गावरान डांगर आपल्याला पाहायला मिळायचं जे 30-30 35-35 किलोचं भरतं, त्याच पद्धतीमध्ये हे वाण आहे. हा वाण सुद्धा सर्वसाधारण 90 दिवसामध्ये हार्वेस्ट होतो. 90 दिवस म्हणण्यापेक्षा 75व्या दिवसापासून आपण याला हार्वेस्टिंगला सुरू करू शकतो. आता आपला जो हा प्लॉट आहे सर्वसाधारण 60 दिवसाच्या आसपास आहे आणि अतिशय चांगल्या प्रमाणात वाढलेला आहे. तर आता तोही सर्वसाधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला सुरू होतोय. तर कालावधी जो आहे 80 ते 90 दिवस रंग जो आहे पूर्ण हिरवा गडद, रंग चेंज याच्यामध्ये होत नाही. साईजही अतिशय चांगली होते, साधारणतः 6 ते 8 किलोची साईज अंकुर पेपोची सुद्धा होते. परंतु त्याची जी स्किन आहे, त्वचा जी आहे, हिरवा कलर असल्यामुळं त्याची जी स्किन आहे ही अतिशय टणक आहे. त्याच्यामुळं तुम्ही याला इंटरनॅशनल मार्केटला देऊ शकता. इंटरनॅशनल म्हणण्यापेक्षा एक्सपोर्ट मार्केटला, म्हणजे महाराष्ट्र सोडून इतर राज्यांमध्ये तुम्ही याला नेऊ शकता, तेवढा ट्रान्सपोर्टला तो टिकतो. बाकीचे हे जे दोन वाण आहेत, हे दोन वाण सहसा व्यापारी काटकसर करतात. बाहेर जर राज्यात जर द्यायचं असेल तर, किंवा जास्त दिवस जर ठेवायचं असेल तर, जास्त दिवस ठेवण्यासाठी ते अंकुर पेपो 116 हा नक्कीच वापरतात, कारण वाण तेवढा चांगला आहे आणि अतिशय टिकणारा वाण आहे. त्यानंतर VNR 11. आता VNR 11 आणि पाचवा जो आहे क्लॉसचा 1076, हे जे दोन वाण आहेत, हे दोन वाण थोडेसे वेगळे आहेत आणि चांगले आहेत. आता काय आहे तर VNR 11 जो आहे हा 110 ते 120 दिवसामध्ये याचं हार्वेस्टिंग सुरू होतं. 2-3 टप्प्यामध्ये यांचं हार्वेस्टिंग असतं. पहा, सलग हार्वेस्टिंग, कोणताही डांगर होत नाही. सगळ्यांना असं वाटत असेल की वन टाइम निघतो, नाही. सर्वसाधारणतः 75 दिवसाच्या आसपास सुरू होतात हे वरचे तीन वाण आणि 90, 95 किंवा मॅक्सिमम 100 दिवसामध्ये संपून जातात. आणि खालचे हे जे दोन वाण आहेत हे 110 120 दिवसाच्या दरम्यान सुरू होतात, 140 दिवसापर्यंत संपून जातात. आता VNR 11 जो आहे हा दिसायला नोन्यू दिशा आणि माहिको MPH यांच्यासारखाच आहे, परंतु याचं वजन जास्त आहे. 8 ते 10 किलोपर्यंत हा वाण आपल्याला पाहायला मिळतो आणि मार्केटला सुद्धा चांगला चालतो. मार्केट कोणतं कॅप्चर करायचं हे तुम्ही ठरवा, कारण प्रत्येक शेतकऱ्याला आज असं आहे की मला अजिबात कष्ट नको आहेत, मला फक्त बांधावर व्यापारी द्या. आणि याच कन्सेप्टमुळे आज शेतकरी तोट्यात आहे. शेतकऱ्याला असं वाटतं की आपण मार्केटला नेलं तरी तोच भाव, आपण जागेवर दिला तरी तोच भाव. मित्रांनो, जागेवर कोणता शेतकरी तुमच्या फायद्याचा रेट देत नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. 2010 पासून फळबाग लागवड केलेली, त्याच्यामध्ये संत्रा, सीताफळ, डाळिंब हे तीन मुख्य पीक माझ्याकडे होते. त्यामुळं व्यापारीदृष्ट्या मला चांगला अनुभव आहे. तुम्हाला जागेवर कोणीही चांगला रेट देत नाही. तुम्ही 10 मार्केट फिरा, 10 मार्केटमधून तुम्हाला 5 मार्केट असे मिळतील जे तुम्हाला चालू रेटपेक्षाही चांगला रेट देतील. त्यामुळं मार्केट फिरल्याशिवाय तुम्हाला कोणतीही गोष्ट समजणार नाही, हे लक्षात घ्या. आता क्लॉसचं 1076, 1076 सुद्धा 110 120 दिवसाची व्हरायटी आहे आणि ही व्हरायटी जी आहे ही अंडाकृती आहे. म्हणजे तुम्हाला दिशा जो आहे हा गोल पद्धतीत, MPH सुद्धा गोल येतो, अंकुर पण गोल येतो, VNR पण गोल येतो, परंतु 1076 जो आहे हा अंडाकृती येतो आणि हा अंडाकृती असल्यामुळं याचं वजन जे आहे हे जास्त भरतं. आता याला मागणी कुठं चांगली आहे तर 1076 जो वाण आहे हा लोकल मार्केटला सुद्धा चांगला चालतो. आता जे मार्केट मी फोकस केलेत त्या मार्केटमध्ये मला जर 1076 असता तरीसुद्धा तो तेवढ्याच चांगल्या पद्धतीत विकला गेला असता, परंतु मला कॉम्पिटिशन कुठलंही वाण नसल्यामुळं माझा MPH 01 जो आहे हा अतिशय चांगल्या दरात विकला गेला. जर माझ्याकडे 1076 असता तर नक्कीच मला साधारण 1 रुपया तरी चांगला मिळाला असता, कारण लोकल जे विक्रेते आहेत, लोकल विक्रेत्यांना मोठं डांगर लागतं, मग ते त्याच्यासाठी 1 रुपये द्यायला सुद्धा तयार असतात. आता त्याच्यामध्ये खूप मोठं कॉम्पिटिशन आहे, ते पण पाडूनच मागणार, परंतु तरीसुद्धा साईजमध्ये फरक असल्यामुळं इथं रेटसुद्धा तुटतात. कारण आता 1076 जर म्हटलं तर सर्वसाधारणतः एवढं डांगर म्हणजे एक साधारणतः 2 फुटाच्या उंची एवढं, आणि जर आपण MPH 01 पाहिलं तर साधारणतः 1.5 फूट, 1.25 फूट किंवा मॅक्सिमम 1.5 फूट एवढं अंतर, म्हणजे दोन्हीमध्ये सुद्धा तफावत राहते. परिणामी रेटवर किंवा लोकल मार्केटवर याचा इफेक्ट चांगला पडतो. हा डांगर सुद्धा तुम्ही लावू शकता. आता या लावण्यासारख्या पाचही व्हरायटी आहेत, परंतु लोकल मार्केट जर तुम्हाला कॅप्चर करावंच लागणार असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर शक्यतो दिशा वाण निवडायचा आहे किंवा MPH 01 निवडायचा आहे किंवा 1076 निवडायचा आहे. जर तुम्हाला बाहेरचे मार्केट टार्गेट करायचे असेल, म्हणजे मुंबई असेल, आता खास करून मुंबई, बऱ्याच शेतकऱ्यांचं तेच म्हणणं आहे, मुंबई मार्केट, मुंबई मार्केट. बाबा मुंबई मार्केटमध्ये काही नाही आहे. मुंबई मार्केट फक्त तेजीमध्ये चांगले चालतात. प्रत्येक मार्केटमध्ये ज्यावेळेस तेजी असेल ते त्यावेळेसच तुम्हाला रेट देणार, ज्यावेळेस तेजी नसेल त्यावेळेस तुम्हाला लोकल मार्केट रेट देणार. म्हणून मार्केटचा अभ्यास करताना दोन्ही मार्केटचा अभ्यास करा. आता तुम्हाला जर एक्सपोर्ट म्हणजे बाहेरचे मार्केट किंवा मोठ्या मार्केटला जायचं असेल तर नो न्यूचं दिशा चालणार आहे, माहिकोचं MPH 01 चालणार आहे, अंकुरचं पेपो 116 चालणार आहे. हे तीन सगळ्यात जास्त चालणार आहेत. VNR 11चा अजून काही फारसा अनुभव नाही आहे, परंतु दिसायला दिशासारखा आहे, त्यामुळे तो सुद्धा जाऊ शकतो. आणि शिवाय 8 ते 10 किलोचा आहे, त्यामुळे त्याचा एक ॲडिशनल फायदा तुम्हाला तिथं होऊ शकतो. परंतु तुम्हाला जर लोकल मार्केट कॅप्चर करायचं असेल तर क्लॉज 1076ला मी पहिला प्रेफरन्स देईल, कारण लोकल लोकांना तोच लागतो, मोठा लांब दिसणारा, बस, बाकी लोकांना काही घेणं देणं नाही. आणि अंकुर पेपो 116 जो आहे हा तुम्ही अतिशय एक्सपोर्टला वापरू शकता. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये लागवड केला आहे आणि तुम्हाला तो दिल्लीला पाठवायचा आहे किंवा तुम्हाला कलकत्त्याला पाठवायचा आहे किंवा तुम्हाला तामिळनाडूला पाठवायचा आहे, तर तुम्ही अंकुर पेपो 116 हा वाण लावू शकता. आता हा मी तुम्हाला माहिती सांगितली, ही अतिशय गोंधळात टाकणारी आहे, त्यामुळं थोडासा व्हिडिओ जो आहे हळूहळू ऐका, म्हणजे तुम्हाला माहिती समजेल. एक्सपोर्टसाठी म्हणजे आउट ऑफ स्टेट जाण्यासाठी वेगळा वाण, आपल्या महाराष्ट्रामध्येच मोठमोठ्या सिटींना टार्गेट करणारा वाण वेगळा आणि लोकलमध्ये चालणारा वेगळा. आता नाशिक सिटी ज्या लोकांना जवळ आहे त्या लोकांनी अंकुरचा पेपो 116 करा. का तर हिरवा कलर आहे आणि तुम्ही नाशिकच्या मार्केटला जर गेला तर तुम्हाला हा डांगर सगळ्यात जास्त दिसणार आहे. आता बरेच जण म्हणतात की आम्हाला नाशिक जवळ आहे, मग आम्ही कोणता वाण करायला पाहिजे, किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही की आपल्याला मार्केट कोणतं टार्गेट करायचं आहे आणि त्या मार्केटमध्ये कोणता वाण चालतो, म्हणून हा सविस्तर थोडासा वेळ खाऊ व्हिडिओ हा मी बनवला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूबवर जर पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. थोडासा राग तुम्हाला आला असेल, परंतु राग येणं गरजेचं आहे. जर तुम्हाला रागच आला नाही तर तुम्ही मनावर घेणार नाही. आणि बाकी सांगायचं झाल्यास माहिती तुम्हाला पूर्ण दिली. आता खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन करताना मी फक्त दोनच मुद्दे यामध्ये घेतलेले होते. तुम्ही जर प्रॅक्टिकली या पिकाला घेऊन गेलात तर तुम्ही याच्यामध्ये सक्सेस होऊ शकता. खत व्यवस्थापन काय केलंय 2 मिनिटात सांगतो. 10-26-26 2 बॅग, SSP 2 bag म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट 2 बॅग, फक्त हे दोनच बॅग रासायनिक. त्याच्यानंतर बोनमील 2 बॅग, निंबोळी पेंड 1 बॅग आणि आमचं प्रवार शुगर फॅक्टरीचं तेजस म्हणून एक खत येतं जे बायोकंपोस्ट आहे मळीपासून बनवलेलं, ते 500 किलो, मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट 1 बॅग 53 किलो. हे एकूण खत व्यवस्थापन केलेले. या एकूण खत व्यवस्थापनामध्ये 5,000 सर्वसाधारणतः 2,500 रुपये जो आहे, सॉरी जवळजवळ 2,500 रुपये जो आहे हा तेजसचा खर्च होता. बरेच शेतकरी विचारतात एवढा खर्च कसा लागला, 2,500 रुपये तेजस. त्यानंतर मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट 2200 रुपये, त्यानंतर हे 800 रुपये, बोनमिल जास्त महाग गेलं 1800 रुपये, SSP 1300 रुपये आणि 1400 1400 1500 समजा 3000 रुपये. तर हा असा खताचा डोस माझा होता. 3000, 4300, 4300 आणि 1800 जवळजवळ 6100, 8, 8.5, 10.5 आणि जवळजवळ 11.25 ते 11,500, अगदी बरोबर. <clears throat> एवढं खत व्यवस्थापन मी त्याच्यामध्ये केलं होतं. परंतु या एका खत व्यवस्थापनावर मला 3 टप्प्यातली पिकं घ्यायची आहेत. म्हणजे आता डांगर, फ्लावर, वांग आणि कोबी हे 4 पिकं झाली. हे पीक निघाले की याच्यावरच काकडी, दोडकं, त्यानंतर भोपळा आणि कारलं ही एवढी पिकं ही घ्यायची आणि ही निघाल्याच्या नंतर परत त्याच्यावरच कापूस हे पीक राहणार आहे. म्हणजे एकूण 3 टप्प्याची पिकं ही असणार आहेत. म्हणून हे खत व्यवस्थापन मी त्याला वापरलं. आता हे खत व्यवस्थापन महत्त्वाचं नाही, तुम्ही साधारण खत सुद्धा टाकू शकता, म्हणजे अगदी सिंपल सिंपल सुद्धा घेऊ शकता किंवा वॉटर सोल्युबल सुद्धा वेळेला टाकू शकता. महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे नियोजन. नियोजन काय केले तर सर्वसाधारणतः पहिले 20 ते 40 दिवस स्टिकी ट्रॅप लावायचे आपल्याला. पहा, स्टिकी ट्रॅप म्हणजे कोणते? पिवळा कलर, निळा कलर, या कलरचे ट्रॅप लावायचे. एकरी कमीत कमी 20 ते जास्तीत जास्त 40 एवढे स्टिकी ट्रॅप आपल्याला लावायचे. सगळ्यात स्वस्त असणारा हा एक घटक आहे, परंतु खूप कामाचा आहे. याच्यामुळं मला रसशोषक किडींवर फवारणी करण्याची गरज पडली नाही. फक्त ताकांडीची एक फवारणी केली, एक माझी फवारणी पूर्ण सुद्धा झालेली नव्हती, त्यामुळं मी ती एकच पकडेल. एकच फक्त ताकांडीच्या फवारणीवर हा प्लॉट आहे. त्याच्यानंतर 40 दिवस नंतर किंवा सर्वसाधारणतः 45 दिवस नंतर, 45 दिवस नंतर काय केलंय तर मक्षिकारी सापळे हे मी बसवलेत. मक्षिकारी सापळे का बसवले तर साधारणतः 45 दिवसाच्या दरम्यान आपल्याला डांगर पिकावर फ्लावरिंग स्टेज पाहायला मिळते आणि या फ्लावरिंगमध्ये ज्यावेळेस आपलं डांगर तयार होतो त्याच्यानंतर त्याला फुल लागतं आणि त्या फुलातून पॉलिनेशन झाल्यानंतर ते डांगर आपल्याला पुढं मोठं झालेलं पाहायला मिळतं. तर पॉलिनेशन झाल्याच्या नंतर ज्यावेळेस सोनेरी माशी त्या फळावर बसते त्यावेळेस ती डंक मारत असते, म्हणजे डंक माशी, आणि हे पुढं जर त्या फळावर राहिली तर ते फळ पूर्ण खराब होऊन जातं, नंतर ते फुटतं, सडतं. तर हे असं होऊ नये याच्यासाठी आपल्याला मक्षिकारी सापळे लावणे गरजेचे आहे. आता मक्षिकारी सापळे किती लावायचे तर सर्वसाधारणतः 5 गुंठ्यामध्ये एक ट्रॅप आपल्याला लावावा लागतो, म्हणजे 8 ट्रॅप. पण मी तुम्हाला म्हणेल की इथं साधारणतः 80 रुपयाला ट्रॅप मिळतो. तुम्ही 8 लावण्यापेक्षा 16 लावा. 16 जर लावले तर डबल होतील आणि माशी जी आहे ही प्रत्येक याच्यामध्ये अडकते. लक्षात घ्या, मी फक्त साधारणतः 10 ते 12 ट्रॅप लावले एकरी, परंतु या 10 ते 12 ट्रॅप लावल्यामुळं माझ्या प्लॉटमध्ये एकही फळ हे मला माशीचं दिसलं नाही आणि याच्यामुळं काय झालं की माझं उत्पन्न बऱ्यापैकी निघालं आणि साईजसुद्धा चांगली झाली. आता याच्यामध्ये माझं उत्पादन किती निघालं तर माझं उत्पादन जे आहे साधारण 12 टन निघालं, कारण उत्पादन हे कमी निघालं. माझी अपेक्षा होती सर्वसाधारणतः 24 ते 25 टन उत्पादन निघण्याची, परंतु मधल्या टप्प्यामध्ये साधारणतः 30 दिवस ते जवळजवळ 50 दिवस या साधारण 25-30 दिवसाच्या कालावधीमध्ये पाणी पूर्णतः कमी पडलं, पाण्याचं शेड्यूल व्यवस्थित बसलं नाही आणि पाणी व्यवस्थित न बसल्यामुळं झाड पूर्ण वाढलं नाही आणि झाड न वाढल्यामुळं त्याला फळ जेवढी लागायला पाहिजे होती तेवढी लागली नाही. त्यामुळं तुम्ही नियोजन करताना चांगलं करा, फ्लोवर करत असाल तर अतिशय चांगलं आणि त्याचा फायदा तुम्हाला पुढे जास्त होऊ शकतो. त्यामुळं शक्यतो व्यवस्थित व्हिडिओ पहा आणि त्याच्यानुसार नियोजन करा आणि मगच डांगर लागवड करा. आणि ज्यांना उन्हाळी लागवड करायची म्हणजे एप्रिल आणि मे, तर मित्रांनो तुम्हाला 3 रुपये 4 रुपये रेट जर जागेवर मिळत असेल आणि तो जर तुम्हाला परवडत असेल तरच डांगर पीक करा. जर तुम्हाला 5 लाख 10 लाखाची अपेक्षा असेल किंवा कमीत कमी 10 रुपये किलो तुम्हाला जागेवर रेट मिळेल तर ही अपेक्षा सोडून द्या, कारण हा सुद्धा एक भाजीपाला आहे आणि भाजीपाल्याचं मार्केट तुम्हाला माहिती आहे, याला कोणता MSP नाही, म्हणजे कोणता हमी भाव नाही आहे. कोणताही व्यापारी तुमच्या पुढं पुढं करून तुम्हाला पैसे देणार नाही.
मी स्वतः एवढं म्हणजे सगळी मार्केटमध्ये ओळख असताना, व्यापारी जवळचे असताना सुद्धा मी स्वतः डांगर भरलेत, स्वतः वाहिलेत आणि स्वतः मार्केटला नेऊन विकलेत. मग पहा, मी जर ही कंडिशन करत असेल तर तुम्हाला सुद्धा ती करावंच लागणार आहे. बाकी तुमची इच्छा. ज्या शेतकऱ्यांना 3 रुपये 4 रुपये रेट परवडतोय त्याच शेतकऱ्यांनी डांगर लागवड करा, अन्यथा करू नका. धन्यवाद.